आपल्या वेरूळमध्ये नाथ महाराजांचा असं एक आश्रम आहे ना, तिथं जाऊन आहे ना मी तर खूप मजा केली आणि तिथल्या महाराजांना पण भेटलो. नमस्कार पब्लिक, मी आहे छत्रपती संभाजीनगरचा SK आणि मी ना आज जाणार होतो नाथ आश्रमामध्ये. आणि ते कुठे तर चला मी सांगतो. वेरूळ नगरीमध्ये ना कृष्णेश्वर महादेव ज्योतिर्लिंग आहे आणि याच ठिकाणी आहे गणपतीच्या 21व्या पीठापैकी लक्ष्मीविनायक गणपती बाप्पा. त्यापासून फक्त काहीच अंतरावर आहे श्री नाथ आश्रम. या ठिकाणी चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराज यांचे भव्य मंदिर आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी मठाधिपती साध्वी अक्का महाराज वास्तव्यास आहे. संपूर्ण पंचक्रोशीतील भक्त मंडळी या ठिकाणी दर्शन करण्यास येतात आणि प्रत्येक सोमवारी या ठिकाणी अक्का महाराज भक्तांच्या समस्या सोडवण्यास उपलब्ध असतात. संपूर्ण भक्त परिवार मच्छिंद्रनाथ महाराजांच्या छायेमध्ये अगदी गुण्या गोविंदाने नांदत आहे. मग मी आणि माझे मित्र पण आहे ना नाथ भक्तीमध्ये ना मग्न होऊन गेलो. खरंच इथल्या भक्तांचा आहे ना नाथ महाराजांवर आणि अक्का महाराजांवर आहे ना खूप विश्वास आहे बरं का. मग मी पण आहे ना मच्छिंद्र महाराजांचे आणि अक्का महाराजांचे दर्शन घेतो आणि बाजूलाच असलेले गणपती बाप्पांचं पण दर्शन घेतो. मच्छिंद्र महाराजांची ना आरती वगैरे झाली आणि इथंच आहे ना बहुत जेवणाचा कार्यक्रम पण होता. मग मस्तपैकी ना आम्ही सर्व मित्रांनी ना जेवण घेतलं. मग मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण आहे ना या नाथ आश्रमाला आहे ना एकदा नक्की.